कुणाल कामरा यांनी शिंदेचं नाव घेतलंच नाही, मग त्यांना मिरची का झोंबत आहे? आदित्य ठाकरे. कुणाल कामरांचं पूर्ण व्हिडिओ बघितला, त्यांची कविता बघितली, मात्र त्याच्यामध्ये कुठंही एकनाथ शिंदे यांचं नाव त्यांनी घेतलेलं नाहीये. एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी समजून घेतलं का की त्यांचं नाव गद्दार आहे, त्यांना मिरची का झोंबली? त्यांचे खासदारांची प्रतिक्रिया मी ऐकली, ते आपल्या नेत्याला साप म्हणतात. एकनाथ शिंदे यांना साप म्हणणारे ते खासदार आहेत. दोन्ही बाजूंनी विचार केला तर कोण चुकून बरोबर याची चौकशी होईल, पण जर नाव न घेता मिरची झोंबत असेल तर त्यांनी स्वतःला ते नाव दिलंय का? तो कार्यक्रम कधीही होऊ द्या, त्या कार्यक्रमांमध्ये कुठंही एकनाथ शिंदे यांचं नाव नाही. देवेंद्र फडणवीस म्हणत असतील माफी त्यांनी मागितली पाहिजे, पण माफी कोणाची मागायची? गद्दारांची? कारण त्यात फक्त गद्दार नाव घेतलं आहे, बाकी कोणाचं नाव घेतलेलं नाहीये. संविधान लाल आणि कोणत्या रंगाचं, या रंगाचा खेळ भाजपनं बंद करावा. आज रस्ते काँक्रिटीकरणाच्या घोटाळ्यासंदर्भात बैठक आहे, त्या बैठकीला मी उपस्थित राहणार आहे. मी सगळ्यात आधीपासून मागणी केली आहे की या रस्त्यांमध्ये घोटाळा झालाय आणि त्याची U O W कडून चौकशी करावी.
त्यानंतर मोठा वाद झाला, तोडफोड तोडफोड झाली, अं, त्यानंतर
त्यांचं
एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर.
गुन्हे सुद्धा दाखल झालेले आहेत. कसं बघायचं याकडे?
नाही, एक प्रश्न असा आहे की मला वाईट ह्या गोष्टीचं वाटतं एकनाथ शिंदेबद्दल की त्यांच्याच काल कार्यकर्त्यांनी ठरवून दिलं की गद्दार आणि चोर म्हणजे एकनाथ शिंदेच.
हां.
कारण काल तसं पाहिलं तर कुणाल कामरांनी नाव कोणाचंही घेतलं नव्हतं, मिरची लागायचं काही कारण नव्हतं. पण हे जे कार्यकर्त्यांनी त्यांच्या टोळीने ठरवलं की अरे आपला बॉस गद्दार आहे, आपला बॉस चोर आहे, हे म्हणजे काय आता त्यांच्याबद्दल विचार करायचा मला माहीत नाही. दुसरं म्हणजे एकनाथ शिंदेंचेच एक खासदार त्यांना साप म्हणून सांगतात, सापासारखं फणा काढतील, तुलना सापाबरोबर केली. एवढी नाचक्की मला वाटतं कधी झाली नव्हती याच्या आधी, ती झालेली आहे. पण महत्त्वाची गोष्ट हीच आहे की आज परत एकदा मी प्रश्न विचारेन की ज्या महाराष्ट्रात नागपूरसारखी दंगल घडवण्याचा प्रयत्न झाला, ज्या मुंबईमध्ये आपण पाहतोय काल एका शो जिथे चालतात, वेगळे वेगळे कॉमेडी शो चालतात, गाण्याचे कार्यक्रम चालतात, तिथे तोडफोड झाली, या महाराष्ट्रात पर्यटक आणि गुंतवणूकदार येतील का हा विचार आपण करणं गरजेचं आहे. जे मी गेले पूर्ण आठवडा बोलत आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांची डीप स्टेट कुठे ना कुठेतरी मुख्यमंत्र्यांना अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करते. मग हाऊसमध्ये पण त्यांच्यानंतर बोलून पेटवा पेटवीचा विषय असेल किंवा दंगल घडवण्याचा विषय असेल किंवा कुठचे तरी असे भलते सलते विषय. आता आपण पहा ना, गेल्या दोन महिन्यातच मोदी साहेबांनी कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल चर्चा केली होती. असे काल स्टेज वगैरे तोडल्यानंतर कॉन्सर्ट इकॉनॉमी आपल्या देशात येणार आहे का? मागच्याच आठवड्यात प्रधानमंत्री मोदी साहेबांनी एका तीन तासाच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं होतं की लोकशाहीत टीका टिप्पणी ही गरजेची असते, क्रिटिसिझम is essential.
हे त्या विचारांना चा धरून चालणारे एकनाथ शिंदे आहेत का? आपल्याला आठवत असेल भुजबळ साहेबांवर कारवाई पवार साहेबांनी केली होती जेव्हा अशीच तोडफोड खूप आधी झाली होती. अशी कारवाई मुख्यमंत्री करणार का? कारण मुख्यमंत्री कदाचित प्रयत्न करत असतील की गुंतवणूक महाराष्ट्रात यावी, मुंबईत यावी. मुख्यमंत्री प्रयत्न करत असतील की साधारणपणे पर्यटन आपल्या राज्यात यावं, पण ह्या घटना घडल्यानंतर कोणी आपल्या राज्यात येणार नाही. आणि हा कदाचित एक प्रयत्न असेल एकनाथ शिंदेंचा की फडणवीस साहेब किती अकार्यक्षम आहेत हे भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाला पटवून देण्यासाठी.
देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की कुणाल कामरानं माफी मागावी, अ, अभिव्यक्ती स्वातंत्र्य म्हणजे स्वैराचार नाही.
पण कोणाच्या कोणाची माफी मागावी? गद्दार आणि चोर हे एकनाथ शिंदेच आहेत असं मुख्यमंत्री पण मानतात का? कारण त्यांनी तर नाव घेतलं नाहीये. काल पहिला जेव्हा मी व्हिडिओ पाहिला तो मला माहीत नव्हतं कोणाबद्दल बोलत होते. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ही शिंदेची जी शिंदे चोर आहेत ते सगळे कोरटकरच्या घरी किंवा सोलापूरकरच्या घरी किंवा कोश्यारी साहेबांच्या घरी आपल्या महापुरुषांचा अपमान केल्यानंतर अशी आंदोलनं करतील का? हाही प्रश्न मनात येतो.
नाही, पण अ, यावर निलेश राणे यांनी म्हटलेलं आहे
कुणाल कामरा
शी शी बघा, कचऱ्या कच कचऱ्याकडे लक्ष नका देऊ,
की आदित्य ठाकरे यांच्याच गँगचे ते मेंबर आहेत.
बरं, संविधान दाखवलं अ, कुणाल कामराने.
त्याचीच भीती भाजपला वाटते.
नाही नाही तसंच अ, देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की राहुल गांधी सुद्धा अशाच प्रकारचं लाल संविधान ते दाखवतात, मात्र संविधान वाचत नाहीत म्हणून हे असं.
बघा, हे रंगाचे खेळ सगळे भाजपवाले करत असतात. लाल असेल तुमचं रक्त पण लालच आहे ना. आपल्याला आठवत असेल हीच भाजप आहे जे महाराष्ट्रात शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईकडे येत होता तेव्हा त्यांना अर्बन नक्सल आणि माओवादी बोललेले आहेत. जे शेतकरी आत्महत्या करत होते, ज्या शेतकऱ्यांची परिस्थिती अजूनही बिकट आहे आणि ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ असं सांगून भाजपने आत्ता फसवलं ह्यांच्याबद्दलच बोलतात.
पण तीन जानेवारीला हा कार्यक्रम तीन जानेवारीला शूट झाला होता.
कुणाल कामरा कुणाल कामरा याचा मोबाईल बंद आहे, ते महाराष्ट्राच्या बाहेर पळून गेलेत अशा पद्धतीचा संशय व्यक्त केला जात आहे.
असे अनेक लोक जर अशी परिस्थिती राहिली तर जे कॉन्सर्ट करतील, जे कॉमेडियन्स आहेत किंवा तुम्ही पत्रकार म्हणून पण विषय मांडत असतात, उद्या तुमच्याकडेही असे हमले होतील. मुख्यमंत्र्यांची ही जबाबदारी आहे की ह्या अंडरमाइन करण्याच्या प्रोसेसला बळी न पडता त्यांनी त्यांचं वर्चस्व काय, त्यांचा धाक काय हा दाखवून द्यावा.
तीन जानेवारीला हा
आणि नाहीतर हे अशी आंदोलनं मग कोणी कोणाच्या विरुद्ध बोललं तर मग मुख्यमंत्र्यांनी कारवाई नाही करणार असं मुख्यमंत्र्यांनी सांगून द्यावं.
तीन जानेवारीला हा कार्यक्रम शूट झाला होता, मात्र जे महत्त्वाचे विषय ते बाजूला ठेवण्यासाठी खास महाविकास आघाडी किंवा मग आ- आपला पक्ष यामध्ये आहे असं शिंदेच्या शिवसेनेचं म्हणणं आहे.
नाही नाही काल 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 मिरची त्यांची शिवसेना नाही आहे, चोरांचं काही घेतलं तर चोराचं होत नाही, पण त्यांना मिरची का लागली काल, हाच काल हा प्रश्न आहे ना. मिरची का लागावी? गद्दार आणि चोर तेच आहेत का? त्यांना त्यांना काय मनात लागलं असेल काल की गद्दार आणि चोर? बरं, काल त्यांचा दुसराही व्हिडिओ आलाय की त्यांचा पुण्यात ताफा जात असताना एका ॲम्ब्युलन्सला खूप वेळ थांबवून ठेवलं होतं. हे असे एकनाथ शिंदे आहेत.
आता त्या हॉटेलवर अनधिकृत जे बांधकाम आहे त्याच्यावर हातोडा चालवला जातोय मुंबई महापालिकेचे अधिकारी ते.
नाही, दुर्दैव असं आहे की आमचे मोदी साहेब जिथे कॉन्सर्ट इकॉनॉमीबद्दल बोलतात आणि क्रिटिसिझम is essential बोलतात, त्यांचेच काही मित्रपक्ष असे वागतायत, ही त्यांची बदनामी होते. दुर्दैव म्हणजे खरोखर मी मला वाटत होतं की मुख्यमंत्र्यांचं तर एवढं बहुमत आल्यानंतर महाराष्ट्रात स्थिरता, सुखशांती, समृद्धी येईल, पण ते न करता कदाचित हे काही एलिमेंट्स डीप स्टेटच्या त्यांच्या हाताबाहेर जात आहेत का हा प्रश्न पडतो.
विरोधक म्हणून
शेवटचा प्रश्न,
कुणाल कामरा कुणाल कामरा यांनी केलेली भू.
तुमची भूमिका काय आणि काय मागणी करणार आहात तुम्ही?
बघा, माझी भूमिका स्पष्ट आहे की दोन्ही बाजूनी जर कोणाच्या काही मनाला लागलं असेल तर कारवाई होऊ शकते, पोलिसांची कारवाई होऊ शकते, लीगल कारवाई होऊ शकते. पण कुणाल कामरांनी नेमकं काय म्हटलंय की एकनाथ शिंदेनं झोमलंय हे एकनाथ शिंदेने सांगावं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जसं नागपूरमध्ये ज्यांनी कोणी दंगल केली त्यांच्याकडून पैसे आकारले जातील आणि आकारून घ्यायलाच पाहिजे, काढलेच पाहिजे, तसं एकनाथ शिंदेकडून काढून घेणार का तोडफोडीसाठी आणि मुंबईच्या बदनामीसाठी, हे पण सांगावं.
आज आज बैठक आहे.
आज तीन वाजता तुमची बैठक आहे, तुम्ही प्रश्न विचारणार एकनाथ शिंदेना?
बघा बघा एक आहे, नाही समर्थन वगैरेची गरज नाही आहे. काल मी पहिला मला प्रश्नाचं उत्तर येऊ द्या की का झोमलंय, गद्दार आणि चोर एकनाथ शिंदेच आहेत का, हे स्वतः मान्य करतात का की त्यांच्या कार्यकर्त्यांनी ठरवलंय, ते त्यांनी सांगू दे.
आज तुमची तीन वाजता बैठक आहे
बरं, आज आज बैठक आहे,
तीन वाजता बैठक आहे.
एकनाथ शिंदे.
महत्त्वाची गोष्ट ही आहे की मी दोन वर्ष सातत्याने जे विषय लावून धरत होतो, रस्त्याचा घोटाळा, हा घोटाळा आहे, घोटाळा आहे, घोटाळा आहेच. त्या घोटाळ्यावर मुख्यमंत्री ई ओ डब्ल्यू चौकशी लावतील का, एवढाच स्पेसिफिक प्रश्न आहे.
तुम्ही जाणार आहात बैठकीला?
शंभर टक्के. चला.
Aditya sir.